अहमदपूर शहरातील कॉलेजेस, शाळा, ट्युशन एरिया इथे मुलींना त्रास होत आहे असं नागरिकांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या. त्या संदर्भात आज आम्ही म्हेत्रे साहेबांकडे, PI Mhetre साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदन बघून आम्हाला इथल्या नागरिकांनीही, ताई आम्हालाही इथं काही त्रास आहे म्हणून मला इथं बोलवलेलं आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष त्यांना विचारा की इथं काय त्रास आहे.
नेमका काय त्रास आहे आणि कशा संदर्भात तुम्ही?
म्हणजे हा दारू अड्डा आहे इथं. हे गिरबिळे साहेबांचा जुनं हॉस्पिटल, गिरबिळे साहेब, गिरबिळे साहेबांच्या जागी खडके साहेब आलेले आहेत. हे समोर सगळे बॉन्ड रायटर आहेत, चांगले आहेत. इकडे शासकीय गोडाऊन आहे. इकडे गेलं तर महात्मा फुले शाळा आणि कॉलेज आहेत. हे घरं आमचे आहेत. आणि तिकडे बघितलं तर आता तुम्ही बघू शकता, तिकडे रोडवर बसून दारू पिणं, मग मुली येतात जातात त्यांना खूप त्रास, दुकानदारांना त्रास. आमचं तर सोडून द्या, आम्ही सहन करू, पण शाळेला येणाऱ्या मुलींना आणि दुकानांना एवढा त्रास आहे. अक्षरशः ही दुकानदार तसंच बसलेत, गिऱ्हाईकच येत नाही. इकडं देशीची दारूची दुकान, परत हे समोर नगरपालिकेचे गाळे आहेत. नगरपालिकेनं आपल्याला पोट भरण्यासाठी म्हणून काही लोकांना दिलेले आहेत, त्यांनी भाडेतत्वावर दुसऱ्यांना दिलेत आणि ती दारू आणि गिलास विकत आहेत, दारू बसण्यासाठी बसवत आहेत. तर शिंगळेताई आणि वहिनी, आपले कांबळेताई वहिनी हे आज पोलीस स्टेशन मध्ये गेले होते आणि वहिनींवर एवढा विश्वास आहे लोकांचं की वहिनी एखाद्या गोष्टीत हात घातले की ते संपूर्ण करतात. त्याच्यामुळे वहिनी महिलांसाठी काम करतात हे आम्हाला विश्वास आहे आणि वहिनी मार्ग लावतील ही काम म्हणून विश्वास आहे.
ये रहदारी का जो रास्ता है, साइड में बस स्टैंड है, इसके बाद में तहसील का एक गोडाउन है और यहाँ के जो रहने वाले परिचित लोग है और नगर पालिका थोड़े यहाँ पर है और इसके बाजू एक दवाखाना है और यहाँ पे कॉलेज स्कूल है और आने जाने वालों को त्रास होता है सामने देशी दारू की दुकान की वजह से। ये सामने जितने भी पूर्व दुकान वाले हैं वहाँ पर गिलास लेकर पीना, धिंगाने करना, झगड़े करना, सब पे इफेक्ट हो जा रहा है। और हमारे यहाँ पे बॉन्ड की दुकान है, हमारे स्टैम्प की दुकान है, यहाँ पे झेरॉक्स की दुकान है, ऑनलाइन की दुकान है, उनको भी त्रास होता है.
अभी क्या करना चाहिए?
इस माध्यम से हमारे एक तकरार है, सब लोगों ने निवेदन दिए है. हमारे मैडम आए वाले हैं, जो हमारे शाह मैडम आए वाले हैं, ये अपने नगर सेविका मैडम आए वाले हैं, इनकी तरफ से जो भी आवाज उठाना है तो उठा सकते हैं आप.
माझं नाव शुभम सोमवंशी आहे. माझं इथं हॉस्पिटल आहे. तरी इथं जे देशी दारूचे दुकान जे दिलेले आहेत किंवा इथं नगरपालिकेमध्ये जे बसण्याचे ठिकाण केलेले आहेत ते इथले वातावरण दूषित करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे. तर त्यामुळं नगरपालिकेने ह्या गोष्टीचा तो गांभीर्याने विचार करून ह्याचा विचार करावा व हे दुकाने हटवून दुसऱ्या दुकानाला प्रोत्साहन दिलं पाहिजे बस.